रात्री मध्य धुंद अवस्थेत वृत्तपत्र छायाचित्रकार तथा स्थानिक वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी अझहर सय्यद यांना मारहाण केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे यांच्या निलंबनाच्या मागणीसाठी शहरातील पत्रकारांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिलं यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व वृत्तपत्रांचे पत्रकार वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी आणि वृत्त छायाचित्रकार यांनी या घटनेचा निषेध नोंदवला अझर सय्यद यांना काल रात्री बस बसस्थानक परिसरात एका पोलीस अधिकाऱ्याकडून मारहाण झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आहे आणि एस पी साहेबांनी सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल दैनिक पुण्यनगरीचे आमचे मित्र पत्रकार प्रेस फोटोग्राफर अझर सय्यद यांना रात्री बारा वाजता माळेवाडा बसस्थानक समोर कोतवाली पोलीस स्टेशनचे पी एस आय कैलास शिंदे यांनी मारहाण केलेली आहे ते निषेधार्थच आहे तो पत्रकार असू किंवा कोणी सामाजिक किंवा सर्वसामान्य जनता असू पोलिसांना मारण्याचा पहिली गोष्ट म्हणजे अधिकार नाही आहे आणि आजरनी त्यांना सांगितलं मी पत्रकार आहे व मी ऑफिसहून आलो आहे एक वार्तन करण्यासाठी आलो आहे तरी पण त्यांनी ऐकलं नाही त्यालाच नाही तर त्यांनी सर्व पत्रकारांना एका अर्थाने शिवीगाळच केलेली आहे आणि के सदरू ही व्यक्ती नाशिक येथे ड्युटीवर असताना अँटी करप्शननी त्यांना अँटी करप्शनच्या जाळे ते सापडलेल्या सस्पेंडेड आहे आणि चौकशी केली असता आता आपल्याला आपल्याला वैयक्तिक बोलण्याचा अधिकार नाही परंतु ते कायम टेन्शनमध्ये असतात आणि रात्री, मद्य आशा Actually, कर, रात्री ने ने ते मद्यधुंद अशा अवस्थेत आढळलेले आहेत ॲक्च्युली आमचे मित्र निलेश आगेरकर आजरचा रात्री फोन आला त्याच्यानंतर काही पत्रकारांना त्यांनी निलेश आगरकर असे त्यांना फोन केला ते त्या घटनास्थळी गेले असता सदरू व्यक्ती यांनी तिथून पळ काढला कारण त्यांना रात्रीच मेडिकलला न्यायचं होतं परंतु त्यांच्या लक्षात आलं की सगळेजण आलेले आहेत आपली मेडिकल होईन आपण इथे गुंतले जा गुंतलं जाऊ परंतु त्यांनी तिथे पळ काढला तर आम्ही सर्व नगर शहरातील पत्रकार वृत्तवाहिनीचे पत्रकार प्रेस फोटोग्राफर या सर्व घटनेचा निषेध करत आहोत आणि अशा आशयाचे निवेदन आम्ही एस पी साहेबांना दिलेलं आहे एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की यांच्यावर लवकरात लवकर मी कारवाई करील व त्यांना योग्य ती शिक्षा देईल